मार्फत जामनेर शहरामध्ये अ, रस्त्याच्या कडेला फुटपाथवर अ, अनेक हातगाडी धारक किंवा परमनंट अतिक्रमण केलेलं आहे. त्यांना वेळोवेळी नगर परिषदने इंटिमेशन दिलेले आहे, परंतु त्यांनी अ, सहकार्य न करता त्यांचं अतिक्रमण कायम ठेवलेलं आहे. त्यामुळं आज रोजी अ, जळगाव रोड, भुसावळ रोड, पाचोरा रोड तसेच अ, महात्मा गांधी चौक ते जुना बोदवड नाका इथलं संपूर्ण अतिक्रमण काढण्याची मोहीम घेतलेली. ही मोहीम अ, सलग तीन दिवस कंटिन्यू करण्यात येईल. तरी मी सर्व टपरीधारक, हॉकर्स व इतर किरकोळ विक्रेते यांना विनंती कर करतो की आपण आपलं रस्त्यावर, फुटपाथवर कुठले अतिक्रमण न करता प्रशासनाला सहकार्य करावे व आपल्याला ज्या जागा नेमून दिलेल्या आहे, तसेच फ्रुट्सवाले, भाजीवाले यांना आपण नगर परिषदेचं जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तिथं आपण जागा नेमून दिलेली आहे, तिथंच आपला व्यवसाय करावा. मी पालिकेतर्फे आपणा सर्वांना विनंती करतो. नगर परिषदने परवाच मिटिंग घेऊन नो हॉकर झोन ठरवलेला आहे. तसंच सदर क्षेत्रामध्ये जो अ, अनधिकृत व्यवसाय करेल त्याच्यावर एक हजार रुपये दंड आकारण्यात येईल. तसेच दंड न भरल्यास पुढील फौजदारी कारवाई करण्यात येईल. याची सर्वांनी नोंद घ्यावी व नगर परिषद सहकार्य करावे ही विनंती.
तर आज कुठे कुठे कारवाई झाली आणि उद्या कुठे होणार आहे?
आज आज महात्मा गांधी चौक ते जुना बोदवड नाका येथील संपूर्ण अतिक्रमण काढण्यात आलेले आहे. तसेच आता सध्या जळगाव रोडला अतिक्रमण अतिक्रमण निर्मूलन मोहीम चालू आहे. तसेच उद्या आणि परवा भुसावळ रोड, पाचोरा रोड व जामनेर शहरामध्ये इतर ज्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे तिथं नक्कीच कारवाई केली जाईल.
उसे सूचित किया जाता है कि जिन्होंने भी अपना सामान रोड पर रखा हुआ है, वो अपना सामान तुरंत रोड पर से हटा ले. नगर पालिका की अतिक्रमण हटाओ टीम पीछे से आ रही है. अगर आपका नुकसान होगा तो उसके जिम्मेदार आप खुद होगे. लिहाजा जिसने भी अपना सामान रोड पर रखा हुआ है, वो अपना अपना सामान खुद तुरंत.